मालेगाव तालुक्यातील डोंगराळीतील चिमुकलीवर अत्याचार करून निर्गुण हत्या केल्याच्या घटनेचा कोपरगाव सकल सुवर्णकार समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे एका नरदाम तरुणाने साडेतीन वर्ष चिमुकलीवर अत्याचार केल्यानंतर दगडाने डोके टेचून तिची अत्यंत निर्गुणपणे हत्या केल्याच्या समोर आल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे सदर घटनेतील नाराधामाला तात्काळ कठोर का शिक्षा व्हावी याकरिता या घटनेचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालबा व त्याला सर्वांसमोर जाहीरित्या फाशी द्यावी अशी मागणी एका निवेदनाद्वारे कोपरगाव समाजाच्या वतीने करण्यात आली आहे सदरचे निवेदन नायब तहसीलदार चंद्रशेखर खुलते व पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी स्वीकारले आहे यावेळी कोपरगावतील सर्व सराफ व सुवर्णकार व्यावसायिकांनी आपापले व्यवसाय बंद ठेवून या घटनेचा निषेध केला आहे आता त्यांचा मोर्चा या छोट्या बालकांवर बालिकांवर सुद्धा वळवलेला आहे त्याच एक उत्तम उदाहरण पाच दिवसापूर्वी त्या मालेगावच्या छोट्याशा गावात ती चिमुकडी ती आपल्या घरामध्ये खेळत असताना त्यांच्या घराच्या शेजारी ओळखीचा असलेला जो व्यक्ती आहे त्याच वय चोवीस आणि अशा नाराधामान त्या चिमुकलीला आपल्या घरातून खाऊच आमिष दिलं आणि तिला गावात असलेल्या एका छोट्याशा पडक्या इमारतीमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केला इतकी क्रूरता आणि इतकी काळीमा फासणारी व्यक्ती ही मुळात माणूस असूच शकत नाही तिच्यामध्ये त्या व्यक्तीमध्ये असलेले राक्षसी जे काही गुण आहे ते त्या ठिकाणी निदर्शनास आले तो नरधाम इतका जात्यांद झालेला होता कि त्या अवघ्या साडेतीन वर्षाची कोवळी बालिका आमची त्या आराम गोरांना नुसता अत्याचारच केला नाही तर त्या ठिकाणी अत्याचार अत्या केल्यानंतर त्या ठिकाणी त्या बालिकेचा त्यांनी खून केला आणि नुसता खून नाही तिचे तोंड दाबून नंतर तिचा जीव ज्यावेळेस गुदमारला तर ती बालिकेची शेवटची हालचाल त्यांनी बघितली आणि त्या नालायकानं तिच्यावर मोठ्या दगडाने तिच्या डोक्यावर वार केला आणि ती चिमुकली बालिका त्या ठिकाणी झाली अशा नेच प्रवृत्तीचा दिवसेंदिवस माज वाढत आहे प्रशासनाचा धाक समाजात असलेल्या विचारांची प्रवृत्ती आणि या मोबाईलच्या घाणेड्या युगात असे अत्याचार वाढत आहे आज आम्ही समाज बांधव फक्त आमच्या ती समाजाची मुलगी आहे समाजाची कन्या म्हणून आलेलो आहे देशातील राज्यातील विविध भागात असे अत्याचार मालिकेवर रोजन रोज वाढतात आहे ते बंद झाले पाहिजे याच्यासाठी प्रशासनाने कठोर असे कारवाई करून याचा बंदोबस्त केलाच पाहिजे परंतु बंधूंनो आपल्याला माहित आहे प्रत्येक गोष्ट आपण प्रशासनावर विसुंबून राहू शकत नाही आपल्या चांगली माणूस की आपण सर्वजण एक होऊन भले कुठल्या जातीचा असू द्या कुठल्या धर्माचा असू द्या त्या बालिकेवर झालेला अत्याचार आपण सहन करता कामा नाही तो नार कुठल्या जातीचा आहे किंवा कुठल्या धर्माचा आहे याच्याशी कोणालाही घेणं घेणं नसावं कारण तो शेवट नाराधामच आहे म्हणून शासनाला आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे या नालायकाला नाराधामाला तुम्ही तात्काळ अटक करून फास्ट ट्रॅक कोर्ट चालून सरकारी वकील जे याच्यामध्ये पारंगत आहे त्यांची मदत घेऊन त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे आमची प्रश्न यायला विनंती आहे कारण कित्येक दिवसापासून आपण बघतोय रोज पेपर मध्ये रोज मीडियामध्ये बातम्या येतात या नराधांची ताकद का वाढते यांची डेअरिंग का वाढते हा मूळ प्रश्न आहे म्हणून मी आज आपल्या सर्वांच्या वतीनं सकल सुवर्णकार समाजाच्या वतीनं आपल्या कोपरगाव शहरातील सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं प्रशासनाला विनंती देतो त्वरित या नधांचा तुम्ही बंदोबस्त केलाच पाहिजे नागरिक जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत त्यांच्या आपण अंत बघू नये जर नागरिकांनी याच्यासाठी जर पुढाकार घेतला तर नागरिकांचा जो स्वतःवरचा कंट्रोल आहे तो निघून जाईल आणि त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेची मोठा गंभीर प्रश्न निर्माण होईल म्हणून पुन्हा एकदा शासनाला आम्ही विनंती करतो आदरणीय मुख्यमंत्री साहे आदर साहेब असतील आदरणीय गृहमंत्री साहेब असतील तुम्ही तुमच्या कार्यात तत्परता दाखवून या खटल्यामध्ये या व्यक्तीला अटक करून लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी यासाठी सकल सुवर्णकार समाज या ठिकाणी आलेला आहे या घटनेची ज्या वेळेस त्या मालेगावच्या छोट्याशा गावात घडली संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण देशभरात बांधव एकत्र झालेले म्हणून आपली अशीच एकजूट ठेवावी ही नम्र विनंती करतो आणि पुन्हा एकदा या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून या नराधमाला त्वरित अटक करून फाशीची शिक्षा द्यावी अशी मी प्रश्नांच्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र भाऊ सांगितल्याप्रमाणे नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे आणि फाशीपेक्षाही जी काही मोठी शिक्षा असेल ती शिक्षा झाली पाहिजे चित्रताई वाघ यांनी सुद्धा या घटनेची दखल घेऊन देवा भाऊंकडे सोपवली आहे ही मुलगी फक्त डोंगराळ भागातली मालेगावातली दुसानेची नसून आपली सर्व महाराष्ट्रातली कन्या आहे आपल्या घरी आपली जशी लहान मुलगी असते तशी त्याप्रमाणे त्यांच्या घरची ती एक लहान मुलगी होती त्यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यामध्ये सर्व सुवर्ण समाज बांधव सर्व महाराष्ट्राचे आपले इतर बांधव सहभागी आहेत आमची सर्वांची एकच विनंती आहे की त्याला सगळ्यात जास्ती मोठी मोठी शिक्षा झाली पाहिजे जेणेकरून ही घटना वारंवार झाली नाही पाहिजे त्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत हे निवेदन आपण आता साहेबांना देणार आहोत त्यासाठी आपण सर्व आहोत धन्यवाद माजी उपनगराध्यक्ष जाधव प्रकाश भडकवाडे अविनाश बागुल महेंद्र कुलकर्णी कैलास नागरे दिनेश देवळालेकर राहुल देवळालेकर राहुल बागुल हस्तशिल्प सुवर्ण कारागीर वेलफेअर असोसिएशन संस्था अध्यक्ष दीपक भालेराव कोपरगाव सरफ असोसिएशन अध्यक्ष अनिकेत भडकवारे नंदुकुमार जाधव अविनाश वाघ राजेंद्र वाघ बार्थ, सुवर्णगर भारतीय सेवा संस्थान जिल्हाध्यक्ष संजय खरोडे गणेश विचुधे दिनेश वर्मा अक्षय वर्मा अनिल दाभडे कृष्णा विचुधे आदींसह समस्त सुवर्णगार समाज व सुवर्णगार भारतीय सेवा संस्थांचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते